चला आज बनवूया खुसखुशीत अशी करंजी. तर एकदम तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपण आज करंजी बनवली. तर बघा एकदम सॉफ्ट आणि खुसखुशीत अशी आपली करंजी तयार झाली. तर ही करंजी आपण कशी बनवली चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिलं आपण गॅसवर कढई मांडली, त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलंय मी. तर खोबरं आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी छान भाजून घ्यायचं आहे. फक्त थोडासा लाल कलर येऊन द्यायचा. गॅसची फ्लेम फास्ट नाही ठेवायची, स्लो गॅसवरच दोन ते तीन मिनिटासाठी याला छान असं कढई छान गरम झाली होती तर दोन तीन मिनिटामध्येच आपलं हे खोबरं बघा छान भाजले. जास्त डार्क कलर करायचं नाही याचा. लगेच आपण खोबरं काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता आपण दोन चम्मच तूप टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये सारण बनवून घेऊया. तूप व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी आपण इथे झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे आणि रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. चार पाच मिनटं लागतील याला. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची म्हणजे जळणार नाही, एकदम डार्क असा कलर आला नाही पाहिजे याला. आणि छान स्लो गॅसवर याला चार ते पाच मिनिटासाठी व्यवस्थित भाजून देऊया आपण. मध्ये मध्ये याला हलवत राहायचं आहे, नाही तर एका साईडने कच्चा राहील, एका साईडने व्यवस्थित असं भाजणार नाही, डार्क कलर येईल. तर चार ते पाच मिनटं लागतील याला. तिथे बघा चार मिनटं झालेत आणि आपला हा रवा छान भाजलाय, स्मेल खूप छान येतो याचा. आता इथे मी थोडेसे काजू बदाम घेतलेत, गॅस बंद केलाय. त्यानंतर आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते पण याच्यात टाकायचं आहे. तर वेगळ्या भांड्यात टाकण्यापेक्षा मी कढईतच मिक्स करून घेते. आणि रवा आपला अर्ध्याच्या वर थंड झालेला आहे. तर पूर्णपणे रवा थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्यात साखर टाकायची. तर खोबरं व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी इथे बघा थंड झाल्यानंतर रवा साखर टाकली, ती एक वाटी घेतली. एक वाटी आपण म्हणजे तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. पिठी साखर एक वाटी टाकलेली आहे. आणि आपलं सारण बघा एकदम मस्त असं तयार झालं. मी याच्यामध्ये चार ओळे दुसरं काही नाही टाकलं, एकदम साधं सोपंच दाखवलं तुम्हाला. इलायची पूड तुम्ही हवं तर थोडीशी टाकू शकता इथे. आता आपण इकडे बघा दीड वाटी मैदा घेतलाय, याच्यात चिमूटभर असं मीठ टाकायचं आपल्याला. अर्धी वाटी रवा घेतलाय, रवा झिरो नंबरवालाच आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर दोन चमचे इथे कडकडीत तेलाचा आपल्याला मोहन घालायचं आहे. एकदम कडकड घाला म्हणजे आपली करंजी कशी खुसखुशीत बनते एकदम. आणि हे मिक्स करून घ्यायचं, गरम आहे तो चम्मचने मिक्स करू. थंड झाल्यानंतर याला हाताने सगळीकडे असं चोळून घ्यायचं आपल्याला. म्हणजे तेल या तर तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, मी इथे तेल टाकले. आता थोडं थोडं पाणी टाकून याचं व्यवस्थित डो घ्यायचं लावून. तर एकदम घट्ट आपल्याला ठेवायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये रवा टाकलाय ना, तर रवा फुलेल आणि त्यानंतर हे स्वतःहून घट्ट होईल परत. तर थोडंसं पातळ आपल्याला मळायचं आहे, एकदम कडक करू नका, नाही तर मग रव्या रवा टाकला आणि रवा फुलला ना तर ते अजून घट्ट होतं. तर व्यवस्थित मी याला मळून घेते. पीठ आपलं बघा व्यवस्थित मळून झाले. आता याला झाकण ठेवायचं आहे आणि कमसे कम अर्धा तासासाठी आपण याला झाकून ठेवूया. तर इकडे बघा अर्धा तास झालाय आणि पीठ आपलं छान बघा मुरले आणि एकदम सॉफ्ट झाले. आता याला आपण थोडंसं असं किचनच्या ओट्यावरच मी असं हे बघा असं थोडं मळून घेऊया अजून याला एकदा. आता याच्या बा अर्ध पीठ मी बाजूला ठेवले आणि हे अर्ध पीठ घेतले. आता याच्या बारीक बारीक आपल्याला लोया तोडून घ्यायच्या. आता बारीक बारीक पेढे करायचे तर म्हणजेच हे बघा अशा पद्धतीने बारीक बारीक आपण याचे पेढे बनवून घेऊया. आणि याच्यावर ना एका भांड्यामध्ये ठेवायचं आणि याच्यावर आपल्याला ओला कपडा झाकायचा, जेणेकरून हे असं वरच्या साईडने असं मैदा उघडा राहिला ना तर कडक होतो लगेच हवा लागल्यानंतर. ओला कपडा ठेवला की छान असं सॉफ्ट राहतं. आणि पूर्ण आपल्याला करंजा हे अर्ध बाकीचं राहिले हे बनवून झाले की मग आपण ते बाकीचं राहिलेलं त्याच्यावर ओला कपडा झाकून घेऊ. तर एक एक लोई अशी घ्यायची आपल्याला आणि असं लाटून घ्यायचं, पातळ लाटायची, एकदम मस्त सॉफ्ट असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं पीठ लावूया खाली, हे चिटकतंय म्हणून. गरज वाटली तर लावायचं, जास्त पीठ लावायचं नाही याला, म्हणजे मैदाच वापरलाय मी इथे. एकदम पातळ अशी आपण याची पुरी बनवून घ्यायची.
हे बघा अशा पद्धतीने एकदम छान आणि पातळ कागदासारखी बघा एकदम पातळ अशी आपण ही लाटून घेतली. आता इकडे करंजीचा साचा आहे माझ्याकडं, तुम्ही या साच्यामध्ये पण बनवू शकता आणि बिगर साच्याचं पण बनवू शकता. बिगर साच्याचं पण खूप छान बनतात. आता साचा माझ्याकडे बारीक आहे, त्याच्यात आपल्याला सारण भरून घ्यायचे बघा. जास्त सारण नाही बसणार, साचा बारीक आहे त्यामुळं. जो आपला पोहे खायचा चम्मच आहे ना, तर दीड चम्मच मुश्किलने याच्यात बसेल. दीड ते बघा दोन चम्मच टाकले मी, मग जास्त टाकल्यानंतर याच्यात बसणार नाही आणि करंजी आपली एवढी मोठी होणार नाही, तर जबरदस्तीने टाकायचं. थोडं साईडने पाणी लावायचं, या तर दूध तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही लावू शकता. मी इथे पाणी लावले बघा साईडने, म्हणजे व्यवस्थित चिपकेल आणि तेलात टाकल्यानंतर खुलत खुलणार नाही, छान अशी चिपकून राहील. आता आपण व्यवस्थित असं सर्व साईडने याला बघा असं दाबून घ्यायचं आहे, व्यवस्थित निघते मग करंजी आपली. तर हे बघा एकदम मस्त अशी आपली करंजी, डिझाईन पण खूप छान आली. अशा पद्धतीने आपल्याला सर्व बनवून घ्यायचे. तर चला मी झटपट अशा बनवून घेते, म्हणजे एक घाणा तळायचा तेवढेच बनवणार आहे. तर इकडे पाच आपण एका कढई कढईमध्ये एका टायमाला पाच बसतील तेवढेच बनवल्या. त्या तळूस्तोवर आपण दुसऱ्या पटापट बनवून घेऊ शकतो. तेल व्यवस्थित गरम झालं इकडे, तुम्ही तेल येतं तूप तुमच्या आवडीप्रमाणे तळा. मी तेलातच तळते. तेल एकदम कडक कडकडीत गरम नाही आहे आणि एकदम लो पण नाही आहे, मीडियम गरम आहे. तर पाच करंजी आपले बसतील. ह्या तळूस्तोवर तुम्ही दुसऱ्या बनवू शकता, म्हणजे गॅस पण खाली जाणार नाही. आणि याला आता झाऱ्याने असं वरून थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे कसं वरच्या साईडने पण करंजी एकदम टम्मू फुगते आणि अशा पद्धतीने एकदम खुसखुशीत पण आपल्या करंज्या तयार होतात. तर याला पलटी करून घ्यायचं आणि छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत याला तीन ते चार मिनिटांमध्ये छान कलर येईल याला, जास्त वेळ नाही लागत याला. पण मी लो गॅसवर करते, म्हणजे एकदम मस्त अशा छान बनते ना. एकदम फास्ट गॅस केला तर वरून लगेच ते जळेल. हे बघा छान असा स्लो गॅसवरच मी फ्राय केले. तर तीन मिनटं झाला झाले आणि तीन मिनटामध्ये आपले करंजी एकदम परफेक्ट अशा तयार झाल्यात बघा, मस्त गोल्डन कलर आलाय. तर आता आपण काढून घेऊया.
तर चला पूर्ण तळून घेते, त्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर पूर्ण करंज्या आपल्या तयार झाल्यात आणि बघू शकता तुम्ही एकदम मस्त टम्म असे फुगल्यात आणि एकदम बघा इकडे क्रिस्पी आणि मस्त अशा तोंडात टाकताच विरघळते एवढी आपली हे खुसखुशीत अशा आपल्या ह्या करंज्या तयार झाल्यात. मी एक तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला माझी ही करंज्याची रेसिपी आवडली का? तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.